नमस्कार मित्रांनो, pbtelange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय चालले काय नाही तुमचं? आमचं तर मस्त आहे, मजेत आहे. ब- मग कामं पण सगळे आवरून घेतले, कारण आता वाजायला लागले सहा. आता स्वयंपाकाची पण तयारी आहे, कारण गरमी तर भरपूर होते म्हणून मी बसले थोडंसं घरबिरं सगळं आवरून घेतले, स्वच्छ करून घेतले, एकदम टकाटक करून घेतले. मग म्हणले आता ह्यांनी पण बाहेर थोडं म्हणजे आता सहा वाजले, थोडी माझी तब्येत पण बरी नव्हती, तर ह्यांना म्हणले जावा क्रिकेट खेळून या थोडंसं मस्तपैकी. काल किराणा पण भरलं होतं, हे सगळं लावून घेतले मी. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी हे सगळं आवरले मी. किचन अट्टा सगळं साफसूफ करून घेते मी, कारण मला घाणावर ठेवलेलं आवडत नाही. तर दाखवते तुम्हाला ह्याने मी काय चालले ह्यांचं काय नाही. दिसतेत का ह्याने इथं आहेत, अजून काय खेळले नाहीत, पण चालू आहे त्यांचं क्रिकेट खेळणं. बघू काय होते. मस्त एक इकडं खुल्ला असं शेती आहे, मग खेळायला त्यांना पण मजा आवडते. क्रिकेट त्यांना खूप भूक खूप भरपूर आवडते. भूक भूक काय करायला मी मलाच कळणार झाले, भरपूर आवडतो क्रिकेट खेळायला त्यांना. तर आता थोडंसं व्यायाम केले त्यांनी, व्यायाम करून सनी म्हणले मी थोडं खेळून येतो. मी तर किती वेळ झालं म्हणत होते त्यांना जावा खेळायला जावा, आणि लय भारी वाटते इकडं, कारण इकडं कंपनी आहे, इकडं असे बिल्डिंग आहेत अपार्टमेंट, इकडं पण असे घरं आहेत छोटे छोटे, इकडं पण बिल्डिंग आहेत. हे इकडं असलेलं ते हे ते नाही, मस्त आहे वातावरण, छान मजा येते. पण मी तर ब बसून बघते मस्तपैकी. हे काय इथं शेत असले ते काय पेरले नाहीत अजून, इथं आपली रूम आहे असं आहे, मग काय नाही वाटत. मस्तपैकी कामं सगळं झाले, आवरते त्यांनी आल्यानंतरनंच मग चहा करते मस्तपैकी. चहा पिल्यानंतर ना मग काहीतरी स्वयंपाक करावं. स्वयंपाक काय करावं हेच टेन्शन आहे. ते हाय फ्रीजमध्ये काढून कसं टाकले डॉलला, ह्या डॉलसाठी तर किती दिवस तरसली होती मी, आणि ह्या डॉलला असं माझा हाल करते तो. बस बाई तू नको टेन्शन घेऊ. तर भाजीला पण हाय, पण करू काय हेच कळत नाही मला, काय करू. भेंडी हाय, मी हे काय शेवगा हाय, कोथिंबीर हे सगळं हाय, पण करायचं काय. वांगी पण आहेत, दिसतेत का वांगी, असे भरून ठेवले मी, वांगे पण आहेत, काय करावं काय कळत नाही. आंबे पण, आंबा खाल्ले होते दोन चार, संपले आता. एक किलो घेतले होतं त्या दिवशी आम्ही, आंबे पण संपलेत आता मस्तपैकी. काकडी पण राहिले दोन, हे असं वरी ठेवते कारण फ्रीजमध्ये मऊसूत होते. कसं आहे आमचा संसार, संसार असं असतं बघा, असंच असतं. मस्त देव त्यांनी इकडं भांडे भांडे झालेत. हे का इकडं त्यांनी बॉल फेकलेत, बॉल फेकलेत. आणि तो युवराज आहे ना, तो माझ्याकडे बघते.
दिसते का तुम्हाला? बघू ह्याने, कारण गावाकडं कसं वेगळं असते ना, आपण खेळायचं असतं. इथे कसं ते आता गाववाली लोकं म्हणल्यानंतर ना इथल्या लोकांचंच चालणार ना जास्त. तिकडं ह्याने क्रिकेट खेळण्यामध्ये एकदम परफेक्ट, कारण क्रिकेट आवडतो पण त्यांना आणि खेळायला मजा येते म्हणते. तर तिथे खेळत होते लहान लहान, तरी त्यांना त्यांचे जीव क्रिकेटकडे जा म्हणजे खेळा वाटत होतं. मी जातो मी जातो मी जातो. जावा म्हणले मस्तपैकी, थोडं वातावरण फ्रेश वाटते. मग गेलेत आता त्याने, बघू काय होते आल्यावर काय म्हणतात काय नाही, मग मी दाखवते तुम्हाला. हो क्रिकेट
मस्त एकदम.
होय,
हो, क्रिकेट तर.
छान खेळता तुम्ही क्रिकेट.
अरे मग.
अहो मी व्हिडिओ घ्यावा म्हणले, कारण ते थोडंसं घेतले, ते भैया आले म्हणून बंदच केले मी, लाजून मध्येच आले.
काय नाही, काय नाही.
छान आहे ना खेळायचं?
खेळलो आज बरेच दिवसापासून, बरेच दिवसांनी खेळलो.
तुम्हाला आवडते ना खेळायला?
मग आवडता खेळ क्रिकेट.
केस असं का केलं?
अगं ते घाम म्हणा तर वाकडे तिकडे झाले.
पळलो का जास्त?
पळलो म्हणजे ताणवलं पोरावला बारकं बारकं सगळं.
<laughs>
नाही, मजा आली. पहिला दिवस होता म्हणून घामाघूम घामाघूम झालो.
मोबाईल ठेवा साईडला थोडं. आता उद्या पण जाणार?
बघू उद्या तर उद्या.
हम्म.
उद्या काही काम नसलं तर जायचं.
तेवढं डिरी पण जाईल ना. हे कशी आहे गणपती सारखी?
थोडं नाही काय, लय नाही.
हा लय नाही, हात पाय बारीक व्हायला लागले आणि ढेरग यायला लागले जास्त.
कुठं जास्त आहे का बघ. मग त्याला डायटिंग म्हणजे डायटिंग करतो मी, डायटिंग.
हा डायटिंग.
भात खातो, चपाती खातो, भाकरी खातो, सगळं खातो.
मग आताच येते वेळेस परत समोसा आणलेत अजून. ह्यांची डायटिंग बघा,
प्लस समोसा डायटिंग. अगं तसं नसते ते, पोटभर खाओ.
मग डायटिंग करावं.
मग ज्याचा पोट तो शेठ म्हणे.
हम्म.
मग ज्याचं पोट नाही तो ज्या जिसका ज्याचं पोट नाही तो बेकार पोट असतो.
काही बी बोलू नका, ते टॉवेलना घाम पुसून घ्या.
असं असतं. तुला नाही कळत ते, राहू दे.
घाणेरडे काय पण बोलत.
जा मेरे वास्ते पाणी लेके आ, ठंडा चिल्ड मार के ला.
माझी तब्येत बरी नाही ना,
आई मग काय पाणी बी आणून देणार नाही काय? जाओ पाणी लेके आओ मेरे वास्ते, ठंडा ठंडा पाणी. भागो.
काय सांगू हो, माझ्या जीवनाची कथा अशीच आहे हो. माझं दुखलालं की असं करते तर जाऊ द्या, देते यांना पाणी आणून.